नमस्कार मित्रांनो, पशुसंवर्धन खात्यामार्फत जी योजना चालू आहे, शेळी मेंढी पालन, कुक्कुटपालन, वराह पालन, पशुखाद्य व वैरण, अर्ज भरताना बऱ्याच जणांना याच्या अडचणी चालूच आहेत. फक्त हे माहिती नाहीये की कोणते डॉक्युमेंट्स अपलोड करताना त्याची काय काळजी घ्यावी. त्यामुळे बऱ्याच लोकांची फाईल्स रिटर्न येतात. छोट्या छोट्या चुका जरी असल्या तरी फाईल रिटर्न येतात आहे. पण आपण जर याची माहिती घेतली, कशा पद्धतीमध्ये ते अपलोड करायचे हे जर जाणून घेतलं तर नक्कीच तुम्हाला तुमची फाईल परत रिटर्न येणार नाही आणि पुढच्या स्टेपला ती जाईल. तर आज मी तुम्हाला ऑनलाईन करताना ट्रेनिंग सर्टिफिकेट आणि एक्सपिरियन्स सर्टिफिकेट हे कसे असावेत याची मी माहिती देणार आहे. मित्रांनो, ट्रेनिंग सर्टिफिकेट जेव्हा तुम्हाला अपलोड करायचं आहे तर ते सर्टिफिकेट तुमच्या नावाचं असणं गरजेचं आहे, लेटेस्टमध्ये असणं गरजेचं आहे, किंवा जर डिग्री असेल तरी चालेल, किंवा तुमचा डिप्लोमा झालेला असेल वेटरनरीमध्ये किंवा याच्या संदर्भामध्ये तर ते तुमच्यासाठी चालेल. पण 2-4 वर्षापूर्वीचा होता, एक 5 वर्षापूर्वी आम्ही एखादं कुठेतरी ट्रेनिंग केलं होतं आणि ते करण्यापेक्षा एक लेटेस्टचं तुम्ही करा, कारण ॲडव्हान्सेस आलेले आहेत, त्यांची काळजी कशी घ्यायची. ट्रेनिंग म्हणजे काय आहे की जी कोणती तुम्ही योजना तुम्ही राबवणार आहात, म्हणजे जसे की शेळीपालन असो, कुक्कुटपालन असो, कोणती असो, तर त्या योजनेची तुम्हाला संपूर्ण माहिती असणं गरजेचं काय आहे, कारण बऱ्याच अडचणींना तुम्हाला नंतर फेस करावं लागणार आहे. तर त्यामुळे काय आहे की लेटेस्ट जर तुम्ही ट्रेनिंग घेतलं तर त्याचा फायदा तुम्हाला फार चांगला होईल. त्यांना त्यांची निगा कशी राखायची, त्यांचं मॅनेजमेंट कसं आहे, त्यांचं खाद्य कसं लागणार आहे, एका जनावराला किती खाद्य लागणार आहे, तुम्हाला नियोजन लावता येईल. त्यामुळे प्रत्यक्षरित्या तुम्ही हे ट्रेनिंग करा. बरेच जण फक्त ट्रेनिंगचं सर्टिफिकेट घेतात आणि अपलोड करतात, चुकीचं आहे मित्रांनो, तुमच्याच फायद्यासाठी आहे. तर ट्रेनिंग करा, त्याने तुम्हाला भरपूर फायदा होईल. एका चांगल्या नामांकित बऱ्याच कंपन्या आहेत किंवा बऱ्याच संस्था आहेत की त्या संस्थेच्या मार्फत तुम्ही ते ट्रेनिंग एक एक दोन दोन दिवसाचं, तीन तीन दिवसाचं आहे, तर ते चांगल्या प्रकारे करून तुम्ही सर्टिफिकेट मिळवून ते तुम्ही अपलोड करू शकता. दुसरा भाग आहे एक्सपिरियन्स सर्टिफिकेट मागवलं जात आहे, त्याच्यामध्ये अपलोड करताना तुम्हाला एक्सपिरियन्स सर्टिफिकेट पण दिलं जात आहे. आता एक्सपिरियन्स सर्टिफिकेट हे तुम्हाला कुणाकडनं घ्यायचं आहे, तर हे आहे तुम्ही जिथे प्रोजेक्ट करणार आहात तिथे आजूबाजूला जे काही तुमचा पशु दवाखाना असतो तिथले जे कोणी डॉक्टर असतील त्यांच्या मार्फत हे तुम्हाला एक्सपिरियन्स सर्टिफिकेट घेणं गरजेचं आहे. त्याचा एक फॉर्मॅट आहे, एक 4 ओळीचं पत्रासारखं असतं की त्याच्यामध्ये तुमचं नाव काय आहे, तुमचा आधार नंबर टाका, तुमच्याकडे ह्या योजनेचा किंवा ह्या उपक्रमाचा किती अनुभव आहे किंवा तुम्ही कोणती योजना करता त्याच्यामध्ये मेन्शन करा. जसं की उदाहरणार्थ किंवा शेळी पालनाची तुम्ही 100 शेळ्या प्लस 5 बोकड हे करताय तर त्याच्यात मेन्शन राहू द्या आणि त्या डॉक्टरांची त्याच्यावरती सही असणं गरजेचं आहे, त्यांचं डेझिग्नेशन असणं गरजेचं आहे आणि त्यांचं नाव गरजेचं आहे.
अशा प्रकारे ते पत्र असायला पाहिजे आणि ओरिजिनल पत्र तुम्ही स्कॅन करून तिथे अपलोड करा. झेरॉक्स काढून काढतात बरेच जण, काही गरज नाही, एकदम ओरिजिनल ट्रेनिंग सर्टिफिकेट असो का एक्सपिरियन्स सर्टिफिकेट असो, तुम्ही काय करा, ओरिजिनल घेऊन ते चांगल्या पद्धतीमध्ये ब्लर दिसणार नाही असे, कारण ह्या उद्या प्रिंट काढलं गेलं तर त्याचं स्पष्ट दिसलं गेलं नाही पाहिजे, एकदम प्रॉपरपणे जर निघलं तर तेही कळून जाईल त्यांना. तर एक्सपिरियन्स सर्टिफिकेट आणि ट्रेनिंग सर्टिफिकेटची मी माहिती तुम्हाला कसे अपलोड करावं किंवा कशा पद्धतीने हे तुम्हाला मिळवता येतील आणि ऑनलाईन करताना हे जर प्रॉपररित्या तुम्ही अपलोड केलात तर तुम्हाला तुमची फाईल परत रिटर्न येणार नाही. ह्याची अशा बरीचशी माहिती मी माझ्या एका ई बुक पुस्तकामध्ये दिली आहे आणि ते ई बुक पुस्तक जर परचेस करायचं असेल तर माझ्या बायोमध्ये याचे मी डिटेल्स दिलेले आहेत. तर मित्रांनो, ते पुस्तक परचेस करा, माहिती संपूर्ण समजून घ्या आणि आपल्या व्यवसायाला सुरुवात करा. हा जर व्हिडिओ माझा आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.